नमस्कार, माझे नाव स्वरा वसंत ठके. मी इयत्ता चौथी अ मध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला खांदेरी किल्ल्याची माहिती सांगणार आहे. खांदेरी किल्ला महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा किल्ला आहे. खांदेरी किल्ला महाराष्ट्रातील प्रमुख किल्ल्यांपैकी एक आहे. खान छत्रपती शिवाजी महाराजांनी दूरदृष्टी आणि मराठ्याचे वाढते सागरी सामर्थ्य म्हणून या किल्ल्याकडे पाहिले जाते. महाराष्ट्रातील बरेच पर्यटक व इतिहासप्रेमी या किल्ल्याला भेट देण्यासाठी येत असतात. खांदेरी हा किल्ला महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्याच्या अलिबाग तालुक्यामध्ये आहे. खांदेरी पाच ते सहा किलोमीटर अंतरावर थळ हे लहानसे गाव आहे. खांदेरी किल्ल्याचे महत्त्व मुंबईवर लक्ष ठेवण्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी खा छत्रपती शिवाजी महाराजांनी मुंबई आणि उत्तरेकडील बंदरावर नियंत्रण ठेवण्यासाठी खांदेरी बेटाची निवड केली. खांदेरी बेट हे दोन टेकड्यांचे मिळून झालेले आहे. खांदेरी किल्ल्याच्या बाहेरील बाजूला मोठमोठ्या शिळा लावल्या आहेत, जेणेकरून समुद्राच्या लाटा आल्यानंतर तटबंदीला कोणतेही नुकसान पोचणार नाही. खांदेरी किल्ल्यावर पाहण्यासाठी अनेक ठिकाणे आहे. रायगडपासून खा खांदेरी किल्ला पन्नास किलोमीटर अंतरावर आहे, तर अलिबागपासून अलिबागपासून सहा किलोमीटर अंतरावर आहे. निसर्ग निसर्ग आणि ऐतिहासिक स्थळाचा सन्मान करा. स्वच्छ किल्ला, सुंदर वारसा.